श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त जत येथील प्रशासकीय इमारतीला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त आलेल्या मान्यवरांना बसण्यासाठी मंडपाची सोयही करण्यात आली होती. या मंडपासमोर असलेल्या ध्वजस्तंभावर जतचे उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जतचे आमदार गोपीचंद पडळकर, तहसीलदार प्रवीण धानोरकर, गट विकास अधिकारी लोकरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंदकेसरी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, बा बाळासाहेब सौदे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण, माजी सैनिक सिद्धू शिंदे, आबासाहेब वाघमोडे, भाजपा नेते डॉक्टर रवींद्र अरळी, प्रभाकर जाधव, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे, दुय्यम निबंधक राहुल हंगे, चंद्रशेखर गोब्बी, सोहम करिअर अकॅडमीचे पैलवान पांडुरंग सावंत, रमेश बिराजदार, परशुराम मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे, आमदार गोपीचंद पडळकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, तहसीलदार प्रवीण धानोरकर, गटविकास अधिकारी लोकरे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या परिवारातील सदस्य, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी पार पडलेल्या खेळाडूंचे तसेच कारगिल युद्धात पराक्रम करून गोळी लागून जखमी झालेल्या कॅप्टन श्री आबासाहेब वाघमोडे आदींचा सन्मान करण्यात आला. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वतीनं सव्वीस जानेवारी ध्वजारोहण कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांसाठी तहसीलदार कार्यालय परिसरात स्टॉल उभे करून गरम गरम जिलेबीचं वाटप करण्यात आले. यावेळी जत शहरासह तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम करून उपस्थितांची मने जिंकली. जत तहसीलदार कार्यालयात तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक इथं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष देवकर यांच्या हस्ते, तर जिल्हा परिषद शाळा नंबर दोन या ठिकाणी बीबीएम न्यूज जतचे संपादक व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बसवराज अलगुर महाराज यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.